राहायचे, परंतु राहतात 4. नाही, 17 उमेदवार निवडून आल्या अखेर आहेत निळकंठेश्वर पॅनलचे, फारशी अडचण त्यात नाही. परंतु अजून कुठे एखादा काय सगळी मंडळी घाटात आहेत, घाटाचे वळण चढतायत आणि 4 ते 5 उमेदवार, 4 ते 5 उमेदवार आता पुढचे जो मतदारसंघात आहेत. बारामती गट नंबर 6चा मतदारसंघ 4416 मतदारसंघाचा आहे, तो मोठा आहे, तो आपल्या निळकंठेश्वर पॅनलला फेवरेबल आहे. गट नंबर 5 तो निरावागज मेखळी घाडगेवाडी हा गट देखील चांगला आहे, तिथं काउंटिंग चालू आहे, तिथं काय मिक्स काय क्रॉस वोटिंग काय अशा पद्धतीने चाललेलं आहे, परंतु आपल्याला होप्स चांगले आहेत.
24 तास उलटून गेले, पहिली फेरी झाली, परंतु जी लढत आहे कुठंतरी अगदी चुरशीची वाटत आहे, कारण जे उमेदवारांचं लीड आहे ते 200, 150, 500 ह्याच दरम्यान दिसत आहे. आणि 17,000 सभासदांच्या जे
ते काउंटिंगचं स्पीड त्या मानानं कमी आहे आणि म्हणून आपला निर्णय यायला वेळ लागतो. मतदान तर झालेलं आहे परवाच रविवारीच, तिथं मतं मोजायला ते पहिले फेरे बॅलेट पेपर करून ते सॉर्टिंग करायचं, प्रत्येक मतपत्रिका वेगळी काढायची, आणि त्याचे 12 प्रकारच्या 12 मतपत्रिका वेगळ्या काढायच्या, त्यांचे गठ्ठे 25-25 करायचे, ते टॅली करायचे, टॅली करून पुन्हा बॉक्स भरायचे आणि ते भरल्यानंतर प्रत्येक टेबलला एक एक 25-25 गठ्ठा देतात. अशा पद्धतीने ते अत्यंत चांगल्या पद्धतीने काउंटिंग चाललं आहे, कोणाला शंका कोणाला अडचण काही राहत नाही.
आता दुसरी फेरी सुरू आहे आणि यामध्ये विरोधी गटाचे काही उमेदवार जे आहेत ते आघाडीवर जात असल्याचं सांगितलं.
हाय, मी सांगितलं मिक्समध्ये आहेत विरोधी गटाचे का आता दोन पॅनल थांबले, एक निळकंठेश्वर आणि सहकार बचाव, ह्या दोन पॅनलमध्ये 4-5 उमेदवाराची रस्सीखेच चालली आहे.
हा, साधारण किती उमेदवार तुमच्या आघाडीवर आहेत आता सध्या?
आपल्या जवळजवळ सगळेच उमेदवार आघाडीवर आहेत, एक तर निवडून आले आणि 20च्या 20 आघाडीवर आहेत,
किती आघाडी आघाडी
आपले सगळे निवडून येतील.
आघाडी किती राहील?
आघाडी लगेच सांगता येणार नाही. बारामती मतदारसंघ मोठा आहे, 6वा गट, 4 4.5 4400च्या वर मत आहे तिथं, त्यामुळे त्यात आता कसं डायव्हर्शन होतं आहे, त्यात फारसं डायव्हर्शन होणार, स्ट्रेट आपला निळकंठेश्वर पॅनल ते होईल, 10-15% मतं जातील, फार जाणार नाही आणि त्यामुळे एकदम एकदम लीड वाढेल.
क्रॉस वोटिंगचं प्रमाण त्या ठिकाणी जास्त तुम्हाला वाटते क्रॉस वोटिंगमुळे हा फटका आपल्याला आणि
क्रॉस वोटिंगचं झालं आहे प्रमाण, त्यामुळं काही मतं बाद होण्याचं प्रमाण तिथं जरा बऱ्यापैकी दिसतंय. पण आता हे स्लोमध्ये चाललं आहे. अजून बारामती जे महत्त्वाची गावं आहेत ती सुरू झाली नाहीत, त्याच्या आधीचे आहेत. तिथं आपले साधारणपणे खालीवर खाली सगळे 4-5 खालीवर खालीवर अशा पद्धतीनं चाललं आहे त्यांचं. पण आपले सगळे 21-0ला काय अडचण येणार नाही असं दिसतंय.
नाही, परंतु बापू ह्या प्रश्नालाच दुसरा एक प्रश्न आहे की विरोधी गटाचे प्रमुख चंद्रराव तावरे यांच्याबरोबर 5 उमेदवार आघाडीवरती आहेत, तर आपण जो काय आता जे विषय मांडलेला आहे तो संयुक्तिक वाटत नाही.
तर काय चंद्रराव तावरे 400 मतांना आघाडीवर आहेत, दुसरे त्यांचे 180 मतांना आघाडीवर आहेत, तिसरे ते पण 200 दरम्यान आहेत, एक महिला साधारणपणे 300 दरम्यान आहे. अशा छोट्या छोट्या मताधिक्यानं ते त्या आघाडीवर आहेत, काय आपल्या आघाडीवर आहेत. आणि मतदान
पण ते प्रमाण बापू, हे प्रमाण तुम्ही सांगितलं की ते 400 किंवा 150, पण तुमच्या पॅनलचे जे उमेदवार आहेत ते किती आघाडीवर आहेत, कसं काय आकडे आहेत त्याच्यावर?
पण आमचं खूप ना हे ह्याच रेंजमध्ये सगळे आहेत, परंतु आमचं मतदान खूप मोजायचं आहे अजून, जे अजून काउंटिंग व्हायचं आहे त्या मतदान आपलं प्युअर मतदान सगळं आहे, तो 5 नंबर भाग, 6 नंबर भाग, आणि त्यामध्ये आपल्याला चांगले होप्स आहेत आणि हे सगळे निवडून येतील.
म्हणजे काटेकी टक्कर थोडक्यात.
आपले निलकंठेश्वरचे सगळे पॅनल उमेदवार निवडून येतील, एकही राहणार नाही मागं, असे आज चित्र आहे.
ठीक आहे, चल.
Thank you.
हो.
Thank you, thank you.